यानंतर बातमी आहे Ladki bahin योजनेबाबतची. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनला डबल गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रित लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. 9 ऑगस्टला किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे 3000 रुपये लाभार्थींच्या खात्यात जमा होऊ शकतात.
बजेट हा 43,000 कोटी आहे. आम्ही ज्या वेळेला ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला राज्यातील 2.5 कोटी महिला माझ्या माता भगिनींना या योजनेअंतर्गत लाभ मिळेल असा प्राथमिक हा आमचा अंदाज निश्चितपणाने होता. आज तगत आमच्याकडे 1 कोटी 40 लक्ष पेक्षा जास्ती अर्ज हे प्राप्त झालेले आहेत विभागाकडे आणि ज्या स्थानिक सगळ्या शासकीय यंत्रणा आहेत यांनी त्याची स्क्रुटिनी छाननी सुद्धा सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे ती छाननीची प्रक्रिया सुद्धा पुढच्या 8-10 दिवसातच पूर्ण होणार आहे. कारण आम्हाला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला पहिला जो त्या ठिकाणी लाभ आहे तो सन्मान निधी त्या त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट DBT हा करायचा आहे. माझे आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचे की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे. अर्थ विभागाने या संदर्भामध्ये कुठलाही कधीही आक्षेप घेतलेला नाही. पहिल्या टप्प्यामध्ये लागणारा जो निधी आहे, साधारणपणे या वर्षाला लागणारा जो निधी आहे याची तरतूद ही अर्थ विभागाने निश्चितपणाने केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी. या उलट मी आपल्या माध्यमातून सांगेन की आम्ही ज्या वेळेला विभाग म्हणून ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला आम्ही 21 ते 60 हा वयोगट प्रस्तावित केला होता. त्याच्यावर ज्या वेळेला अर्थ व नियोजन मंत्री अजितदादांकडे बैठक झाली त्यावेळेला त्यांनी हा 60 वरून 65 करावा अशा सूचना या त्यांनी दिल्या आणि 60 आणि 65 या वयोगटातील जर लाभार्थ्यांची आम्ही संख्या काढली तर ती साधारणपणे 14.5 लाख होते. त्याच्यामुळे उलट त्यांच्या सूचनेनुसार 14.5 लाख लाभार्थ्यांची संख्या वाढली, ती कमी झालेली नाही आणि कुठलाही आक्षेप कधी घेतला गेलेला नाही. जी तरतूद केली जावी ती निश्चितपणाने केली गेलेली आहे.
विरोधक आरोप करतायत की या योजनेमुळे इतर सगळ्या योजना बंद पडतील, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची ती पण केवळ या योजनेच्या प्रसिद्धीमुळे किंवा या योजनेसाठी म्हणून सरकार इतर योजनांकडे डोळे झाकत.
जर खऱ्या अर्थानं विरोधकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची इच्छा असती तर ती त्यांनी त्यांच्या त्यांच्या पदाच्या कार्यकाळामध्ये पण दिली असती. आज मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana असेल, आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल किंवा आज शेतकऱ्यांना जी वीज सवलत मिळणार आहे किंवा त्यांना ज्या इतर पीक विमा योजना आहे, 1 रुपयामध्ये पीक विमा, याला सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत कुणीही आपण सांगावं की या योजनेमुळे आधीच्या कुठल्या योजना बंद करण्यात आलेल्या आहे असं एकही उदाहरण विरोधकांना देता येणार नाही. संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची वयोश्री योजना असेल, ह्या सगळ्या आधीसारख्या कार्यरत आहेत.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता जुलै आणि ऑगस्टचा जो महिना आहे तो दोन्ही हप्ते एकत्रितरित्या त्यांना मिळणार आहेत. म्हणजेच रक्षाबंधनाची ओवाळणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याचे सरकारने आता निर्धारित केले आहे. व्हिडिओच्या अंतर्गत तुम्हाला संपूर्ण माहिती कळलेली असेल. मागच्या वेळेला सुद्धा रक्षाबंधनाच्या वेळी 2 हप्ते देऊ असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते आणि 2 हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये म्हणजे 3000 रुपयाची रक्कम जमा झाली होती. त्याचप्रमाणे रक्षाबंधनाचं ओवाळणी म्हणून म्हणजेच रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पुन्हा एकदा हे पैसे टाकले जाणार आहे. याबद्दलची न्यूजसुद्धा दिलेली आहे. आणि यामध्ये एक ऑप्शन होतं KYCचं Ladki Bahin Yojana पोर्टलवरती, ते पुन्हा एकदा सुरू करण्यात आलं आहे. कारण भरपूर लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत जून महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता, तर त्यासाठी आता हे पोर्टलवरती जे ऑप्शन आहे KYCचं ते पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेलं आहे. तुम्ही जर KYC केली नसेल तर नक्कीच ती KYC करून घ्या, कारण तेव्हाच तुमच्या खात्यावरती हे 2 हप्तेसुद्धा मिळणार आहे. आणि जर जून महिन्याचा तुमचा अजूनपर्यंत हप्ता जमा झाला नसेल तर तो सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. याबद्दलची अपडेट आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेली होती. तुम्हाला आता Ladki Bahin योजनेच्या पोर्टलवरती जायचं आहे आणि त्या आधार नंबर टाकून तुम्ही तुमची KYC करू शकतात आणि बघू शकता की तुमच्या खात्यावरती किती हप्ते जमा झाले आहे आणि किती हप्ते आता जमा होणार आहेत किंवा कोणत्या कारणाने ते अटकलेले आहेत आणि कोणत्या खात्यामध्ये ते पैसे गेले याची संपूर्ण माहिती आहे ते Ladki Bahin योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती देण्यात आलेली आहे. तुम्हाला फक्त त्या पोर्टलवरती जायचं आहे आणि आधार नंबर तुम्हाला KYC करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये हे पैसेसुद्धा मिळणार आहे. तुम्हाला जर माहिती समजली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.